तर Kittu, तू काय खातोय?
हा. भात.
खाऊन दाखव चल मला. काय इकडे बघ, इकडे बघ, काय?
दमन झाला.
दमन झाला? गरम का थंड झाला? इकडे वरती बघ.
नाही.
आणि तुला शाळेत कोणती कविता शिकवलेली आहे?
काही नाही.
जॉनी जॉनी?
नाही.
जॉनी जॉनी नाही शिकवलं?
नाही.
मग ये रे ये रे पावसा बोलून दाखव बरं.
हेला हेला पावसा तुला पैसा देतो.
हा, अजून? तुला देतो काय?
पैसा.
पैसा. आणि पैसा झाला
होता.
पाऊस आला
मोठा.
आता बोलून दाखव पुन्हा. बोल.
बस.
बस. आणि जॉनी जॉनी बोलून दाखव ना. Johnny Johnny.
Johnny Johnny.
तू बोलून दाखव जॉनी.
Johnny Johnny.
अरे ते जाऊ दे, तू बोलून दाखव ना. Johnny Johnny.
नाही.
Yes papa.
नाही.
आणि ये रे रे पावसाच बोलतो बाबा आमचा Kittu. आता ये रे रे पावसा नीट बोल, बोल.
नाही.
जोरात बोला.
नाही. भात.
हा भात खाऊन दाखव. काय बरं भात? हे बघा आमचा Kittu किती हुशार आहे, भात खातो. काय टाकलेलं आहे Kittu भात मध्ये?
तूप.
हा, तूप टाकलेलं आहे.
तूप.
हा बर. आता आमचा Kittu नाही का कुठं जाणार आहे Kittu?
आतू.
आतूकडे घेऊन जाणार आहे मी त्याला. मग तो ये रे रे पावसा बोलणार आहे तिकडं. टोपी कोणाची Kittu? टोपी
माझी.
तुझी आहे. मना दे ना.
नाही.
मना नाही देणार?
नाही.
का बरं?
टॉम.
टॉमची आहे, टॉमला देशील? बर. आपल्याला काय काय घेऊन जायचं आतूकडं?
बिस्किट.
तू काय काय खाणार आहे सांग. बाळाला काय काय नेणार आहे छोट्या बाळाला त्या आतूच्या?
भात.
भात. अजून?
बस.
ORS?
ऑले म्हणा.
तुला ORS आणि बाळाला?
एक बाळाला.
एक बाळाला आणि एक
आतूला एक.
आतूला एक. अजून?
दिद्या दिदा दिदा.
दीदी गेली गावाला. दुसरी दीदी आलेली. दुसऱ्या दीदीला पण एक. दुसऱ्या दीदीला एक का?
दोन.
दुसऱ्या दीदीला दोन. अजून?
मामाना एक.
मामाला एक. अजून?
काय नाही.
मला? मला मला नाही दिला.
दिला.
दे. अजून काय घेणार आहे ORS नंतर अजून?
चॉकलेट.
चॉकलेट कोणाला?
माना.
अजून?
बस.
बाळाला नाही देणार चॉकलेट?
एक बाळाला.
अजून?
आणखीन.
ice cream. Ice cream कोणा कोणाला देणार आहे?
माना.
आणि अजून?
बालाला एक.
बालाला एक असे एक आहे का?
हा.
एक आहे असे बाळाला एक. बरं ठीक आहे. मग तुला एवढं सगळं विकत घेण्यासाठी पैसे आहेत का तुझ्याकडं?
नाही हाय.
कुठे दाखव बरं.
ठीक.
खिशात दाखव मला, किती पैसे आहेत दाखव बरं.
दोन दोन.
2 रुपयात येईन का सगळं?
हा.
येईन. कोणत्या दुकानात भेटतं मला दाखव पैसे. ठेव इथं खाली. अरे बापरे, एवढे मोठे पैसे आहेत का?
हा.
बापरे बाप, Kittu कडे तर लयच पैसेवाला Kittu झाला. एवढे पैसे देईन ना Kittu?
हा.
चालेल ना, आपण घेऊन येऊ. हा.
हा. पिशा आहे म्हणजे.
पैसे आहे. अजून पैसे कुठे ठेवलेले आहेत तू?
हा.
पैसे अजून कुठे ठेवले?
ह्याच्यात.
दुसऱ्या खिशात पण आहे का?
हा.
किती किती आहे तुझ्या दुसऱ्या खिशात?
दोन.
2 करोड की 2 रुपये?
हा. दोन.
हा?
दोन.
दोनच आहे.
हा.
<laughs> बरं ठीक आहे. ए बाळ, Kittu बाळ काय करत रे?
ओली ओली.
उली उली मारत? कशी उडी मारत?
अच्छी अच्छी.
कशी? शर्ट वरती कर, आम्हाला दिसतच नाही ना बाळा. शर्ट वरती कर. हा, कशी उडी मारत?
अच्छी.
<laughs> तू कधी बघितलं?
आता.
आतून दाखवलं उली मारत बाल.
हा.
आणि आज पाय कसं मारत ते? कुठं मारत पाय?
अच्छा.
असं मारत. बापले. आणि बाला बाला आता येणार आहे, मग तू त्याच्यासोबत खेळशील का?
हा. हा, झाली झाली.
काय खेळशील?
झाली झाली.
गाडी गाडी. अजून?
ही झाली मामा.
ही गाडी देशील का बाळाला?
हा मामा.
मामाने तुला दिली ना, तू बाळाला काय देशील मग?
हा चौकीट.
चॉकलेट. अजून?
मला एक.
तुला एक आणि बाळाला एक. मला माहित झालं. गाडी देशील का?
ऑरेंज मला.
काय?
ऑरेंज बालाला एक.
व बाळाला एक ORS.
हा.
अजून
फिश आहे मला.
काय?
फिश.
पैसे आहेत? बापरे. Kittu, Kittu नाही पैसे नाही.
नाही.
मी देऊ का तुला पैसे?
नाही. हा.
किती रुपये देऊ?
दोन.
फक्त 2च रुपये पाहिजे का तुला? 2 रुपयात काहीच नाही.
चला.
तोडली बाबा आता गाडी तोडली.
गाडी.
आता बाळाला नाही देऊ शकत तू गाडी.
हा.
तुटलेली गाडी कस काय देशील बाळाला?
हा.
बाळाला नवीन गाडी घेऊन दे.
हा.
नवीन गाडी घेऊन दे बाळाला.
माना माना.
तुला ही तुटलेली राहू दे, बाळाला नवीन घेऊन दे.
नाही माना.
तुला नवीन पाहिजे. अरे बापरे, Kittu रुसला बाबा. Kittu रुसल्यावर तू काय कसं करतो असं?
माना.
रुसल्यावर कसं करतो? आणि आज अजून आज तोंड कसं खाली करतो रुसल्यावर?
हे बघा Kittu आता रुसल्यावर.
टोपी आली, टोपी आली.
टोपी टॉमला दे ना आमच्या.
नाही.
मग मी तुला नाही देणार दुसरी टोपी घेऊन. आणि तुला स्कूलला काय काय शिकवलं मला ते तर सांग.
काही नाही.
जॉनी जॉनी शिकवलं का नाही?
नाही नाही.
जॉनी जॉनी येस पप्पा शिकवलं होतं ना?
नाही.
तू तर मला आल्यावर सांगत होता जॉनी जॉनी शिकवलं.
नाही शिकवलं.
नाही शिकवत? काहीच नाही शिकवत ते शाळेत?
नाही.
मॅडम काहीच नाही शिकवत?
नाही.
राऊंड राऊंड खेळायचं शिकवलं होतं का?
हा.
Round round
नाही खेळायला.
आ?
नाही खेळायला मी.
तू नाही खेळला राऊंड राऊंड?
नाही.
अजून ते मॅडम लोक योगा डेच्या दिवशी योगा करत होते, तू का नाही केला?
नाही केला.
तू का नाही केला?
नाही केला.
तू पण कसं करत होते योगा, दाखव बरं मला ते हात वरती करून कसे.
अच्छा अच्छा. असे.
हा, असे योगा करत होते.
हा.
तू पण करत जा पुढच्या वेळेपासून. तुझा पण योगा झाला पाहिजे.
नाही.
मॅडमचाच योगा होतो फक्त. हा, दोन्ही मॅडम योगा करून तंदुरुस्त बनतील आणि तू काहीच नाही बनणार.
हा.
तुझा योगा झाला पाहिजे Kittu पहिले. <laughs>
दोन दोन चकल.
चल सायकल घेऊन जाऊ. चला आत्तूकडे आता, चला आत्तूकडे आपण भेटू. Kittuची एक्साइटमेंट बघा आत्तूकडे जाण्यासाठी पटापट पळतोय ते बघा. ओय थांब, कुत्तू येईल, कुत्तू थांब. अरे गाडी इकडे, गाडी इकडे पडला असता. गाडी इकडे, ओय Kittu गाडी इकडे. दुकानात गेला वरतीला, दुकान आहे तिकडे. थांब थांब मी चाललो गाडीमध्ये, चल मी चाललो गाडीमध्ये. तुला यायचंय का Kittu? कुठं जायचं आपल्याला आता?
आत्तो.
कोणत्या आत्तूकडं?
चोर.
छोट्या आत्तूकडं?
नाही बाला.
मोठ्या आत्तूकडं जायचं?
नाही, बालाला भेटायला.
बालाला भेटायला, आतूला भेटायला नाही जायचं ना?
हा.
आतूला नाही भेटायचं ना?
हा.
मोठ्या आतूला नाही भेटायचं ना?
हा.
बाळाला भेटायचं ना फक्त?
हा.
हा मग चला आता बाळाला तू काय काय खाऊ घेऊन जाणार?
बॉल.
बॉल खेळायला नाही रे, खाऊ बोलतो मी. खाऊ काय घेऊन जाणार?
खाऊ.
हा काय?
चॉकलेट.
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 आणि अजून आईस्क्रीम.
आणि
आपण बाळाला नाही का एक काम करू, नारळ पाणी नेऊ.
हा.
हा काय न्यायचं?
हा. नाही पाणी बालाला.
हा
थंड थंड नाही पाणी थंड थंड.
आणि आज तुला काहीच नाही न्यायचं ना? बाळाला फक्त नेऊ आपण. बाळालाच नेऊ नानन पाणी.
तू पण पेशील का नारळ पाणी?
हा, एक म्हणा.
चल चला मग आपण नारळ पाणी घ्यायला जाऊ आणि आता Aattu निघू आपण.
नाही.
चल तोपर्यंत बाय बाय करत बोल.
Bye bye.
Blog बघत राहा. बोल बोल बोल, ब्लॉग बघत राहा आमचा.
अंडा जला गोप बगल
राहा.
Bye bye.
<laughs> त्याला बोलता नाही आलं तर बाय बाय. चला भेटू पुढं. काय घेतलं?
नानी पाणी.
नारळ पाणी. हे पण दोन दोन.
दोन दोन.
कोणाला घेतले?
मला एक.
तू ना एक आणि अजून
मला एक. दोन दोन.
तुला दोन दोन घेतले.
हा.
एक बानाना आहे, तुला नाही.
उद्याला.
पडला.
हा.
उचल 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 लवकर. कसं पडायला? हे बघ नारळ पाणी घेतलं आपण. हा हा, ते पण फेकशील, बाळाला राहू दे ते.
हे बालाला नको. हा.
चल. काय बोलतोय बोल.
लाली.
काय
लाली.
गाडी? काय गाडी? आपण गाडीतच आहे ना.
नाही, मोठी लाली.
मोठी गाडी आहे.
हं.
मग ही काय छोटी गाडी आहे का?
हं?
ही पण मोठीच गाडी आहे ना.
हा.
मोठीच गाडी आहे ना ही पण.
हं.
मग
गेली येऊन, गेली येऊन आला जला जला.
घरी जाऊन काय करायचं?
नानी पेलू.
काय?
यानी पाणी.
हा, नारळ पाणी काय
हे नाही.
तू पिणार आहे?
पदला त्यांना.
<laughs> पाडू नको, पाडू नको.
पदू नाही.
नाही बघितलं का Kittu किती बोलायचं शिकला?
नाही.
बघितलं का Kittu किती बोलायचं शिकला आता? लाडू पेढा. ए पप्पा तुला लालाने काय बोलतो रे Kittu?
कुकू.
कुक्कू. अजून काय बोलतो? बस.
लालू. लालू पेला.
लालू पेला पण बोलतो. अजून?
चक्कल.
साखर. ये <laughs>
लालू लालू.
फोन आणा फोन.
कोणाला फोन?
तर आता Kittu मी आलेलो आहे Aattu च्या घरी नारळ पाणी घेऊन. ये
दोन दोन नाही पाणी.
हा, दोन दोन नारळ पाणी. Aattu सोबत खेळशील ना आता?
नाही, मोय मोय.
मोये मोये खेळशील? बरं, मोये मोये खेळा आता.
हा.
चला.
पावसा पाऊस.
चौथा फ्लोर.
हा.
अरे काय पिता
आमचे शेठ नारळ पाणी पित आहे.
तुम्ही एक बाळासाठी नारळ पाणी आणलं आणि एक माझ्यासाठी.
Kittu?
ना रे Kittu, बाळाला आणलं.
दादा दादा दादाला बोलवतो.
दादाला बोलव, जाय बोलव दादाला. होय होय, बोलव दादाला.
मी नाही.
नाही नाही, पॅन्ट घाल.
पॅन्ट घाला आधी धर, चल.
पॅन्ट घाल पहिले, पॅन्ट घाल. दादाला आवडत नाही असं पॅन्ट नाही
दादा म्हणाल.
दादा आला, आला दादा.
घातलं.
पटकन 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 पॅन्ट घाल, पॅन्ट घाल लवकर.
दादा म्हणाल पटकन पॅन्ट घाल, पटकन पॅन्ट घाल.
थांब
दादा थांब, दादा
थांब दादा, थांब.
थांब.
थांब. बापरे.
थांब दादा, थांब.
थांब करून. पळायचं नाही Kittu लागल.
हा ये दादा, आला दादा, आला आला.
दादा आलं. धर रे, नाण्याने पाणी पिलं.
नारळ पाणी पी.
नानी पाणी.
हा.
नाही नाही.
नारळ पाणी.
ए, तू कोणाला आणलं होतं नारळ पाणी?
नाकात चाललं होतं.
Kittu थांबा.
खारट पाणी पिशील.
Kittu, हे नारळ पाणी कोणाला आणलं तू?
नकल.
नाकात गेलं.
ए पिल्लू, ऐक ना. लाडू, ऐक ना, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे.
टाळी दे, टाळी दे. ते म्हणजे आत तू काय बोलते?
हे नारळ पाणी कोणाला आणलं तू?
बालाला.
बाळाला.
बालाला.
बोलू.
खोलू खोलू देऊ, खोलू खोलू देतो खोलून.
खोलू? दे, हा ते खोलून दे.
लय हुशार झालेला किट्ट्या.
माझं सोनं खरंच नाही.
मला दे ना नारळ पाणी, मला दे नाण्यानं पाणी.
बालाला.
बाळाला.
आणि मग मला नाही का, त्या बाळाच्या बापाला नाही का? दे का, मी पिवतो.
नाही, बालाला दे ना पिल्लू. मामाकडून घे, बालाच आहे बोलते.
असं मारता का मामाला?
बालाला.
हा?
बालाला. Kittu, आणि तू बाळासाठी कोणती गाडी घेतली आणि कोणत्या कलरची ती गाडी?
मोती. येलो.
अजून?
येलो आणि ब्लॅक.
हा.
ब्लॅक.
ए दे मग टाळी मला दे.
बाला.
ब्लॅक त्याला, येल्लो बाळाला.
<laughs>
ये.
ए दे इकडे नाण्यानं पाणी आता.
बालाला.
बालाला.
पिलं रे Kittu, मामाने पिलं सगळं.
खोलून द्या बालाला, खोलून द्या.
खोलून मी नाही देणार, मी नाही देणार खोलून आता.
बाला.
हा, तुला पे, तुला.
अरे बापरे ढोल्या, त्या दिवशी लय शांत झाला होता हा तो.
लईच बोलू राहिलं गबागब. शाळेतले बोलायला शिकवलं काय तुला?
त्या दिवशी आजारीच होत ते.
हा,
शाळेतले बोलायला शिकवलं तुला?
चला.
ए डोल्या,
पिऊन घे लाडू, पहिले पहिले तू पिऊन घे.
सोबतचे मुलं.
हा, काय करू मग?
जेवण करून जायचं ना मग.
चला. नाही नाही, आता पुढे जेवण करू.
हा?
बाय दादा, बाय.
जेवण करू.
अरे बाबाला Kittu.
ए बाबाला, बाबाला पप्पी दे.
ए मामा, मामा, बाबाला, बाबाला लांबूनच आहे.
बाय, लय, ओय, जरा त्याला घाई पाय कसं झालं.
एकटाच चालला तू? आम्ही नाही जाते, मी नाही जाते बोल.
चला चला. ए लाडू, मामाला बाय कर, मामाला बाय कर.
मामा बाय.
Bye bye.
Bye bye.
बापरे, एवढी घाई झाली Kittu तुला?
चला चला.
चलो.
Kittu, तुला एवढी घाई झाली सोना? त्या दिवशी तू रडत होता ना माझ्याकडे यायला, माझं पिल्लू. इकडे थांब, जाऊ नको, जाऊ नको माझे बबडा, माझे सोनू.
थांब थांब, खाली नको जाऊ.
बाय आतो, बाय.
बाय बाय ग बाई.
बाय.
बाय.
किती बोलतो का माझा राजकुमार.
बाय बाय. बाय बापू.
चल चल चल, जायचं.
हा.
हा, चला, बाय.
आणि बाळाला.